सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, कालचं दूरदर्शनच्या बातम्या, टीव्हीच्या बातम्या आपण पाहत होतात आणि संपूर्ण चॅनल्स एकाच विषयाचं चविष्ट वर्णन करत होते आणि सगळ्यांचा चॅनलचा एकच विषय, धनंजय मुंडे, करुणा मुंडे, अंजली दमानिया. आणि मित्रांनो, काल अंजली दमानियांचा उल्लेख धनंजय मुंडेंनी असा केला की अंजली बदनामिया, म्हणजे कोणत्याही राजकीय नेत्याची बदनामी करायचं कॉन्ट्रॅक्ट जर कोणाला दिलं असेल तर अंजली बदनामियाला म्हणजे दमानियांना दिलं, असं धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे. आणि त्यांनी हे सांगितलं की अंजली दमानियांनी आतापर्यंत जेवढे काही आरोप केले ते आरोपामध्ये काय सत्य बाहेर आलं, कारण आजपर्यंत त्यांनी जेवढे काही आरोप केले त्यातल्या बऱ्याचशा लोकांना पुन्हा निर्दोषत्व सिद्ध झालेलं आहे, असं धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे मित्रांनो. आणि एक मानसिकता तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, या बाबतीत कोणाच्याही बाबतीत असं घडू नये असं एक माझं वैयक्तिक मत आहे, घडू नये. कारण आपल्या परिवाराची आपली एक बांधिलकी असते, समाजाची एक बांधिलकी असते, कुटुंबाची एक बांधिलकी असते आणि कुणाचाही कुटुंबाचं चविष्ट वर्णन हे गेली 60 दिवस धनंजय मुंडे हे सोसतायत. काल त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या दुःखद भावना सुद्धा काल काय बाहेर आलेल्या आहेत मित्रांनो, की एकाच व्यक्तीवर, एका परिवारावर गेली 60 दिवस दररोज काहीतरी नवीन आरोप आणि कुठंतरी आमच्यासारख्या माणसाला असं जाणवायला लागलं मित्रांनो की हे प्रकरण झालं कुठून सुरू, होतंय काय, घडतंय काय आणि घडणारे काय. म्हणून मी माझं टायटल दिलेलं आहे करुणा मुंडे बदनामिया. याच्यामध्ये अंजली दमानिया यांचा कोणताही अपमान करायचा आमचा हेतू नाही. हे शब्द त्यांच्या टीकात्मक धोरणातून आलेला हा दमानियांचा त्यांनी बदनामिया केलेला आहे, कारण अंजली दमानिया कोणालाही बदनाम करतात असं ह्या राजकीय नेत्यांचं मत आहे मित्रांनो. म्हणून आम्ही सुद्धा हा शब्द आमच्या टायटलला घेतला. यामध्ये अंजली ताईंनी कोणता गैरसमज करून घेण्याची गरज नाही. पण मित्रांनो, मला एक सांगायचं आहे, या परिवारावर, त्या परिवाराच्या घरातल्या व्यक्तीवर, त्या कुटुंबावर, अहो 2 लग्न, 3 लग्न, अहो पूर्वी तर 3-3 4-4 लग्न असायचे. तुम्ही 50, 60, 100 वर्षापूर्वीचा इतिहास काढून बघा काय. त्यामुळे आणि द्विभार्या कायदा जरी आता सध्या लागू असला तर त्या पूर्वीच्या काळामध्ये तेवढा असा हा तो कायदा वगैरे असा काही प्रकार नव्हता. आणि अजूनही कित्येक गावामध्ये कित्येक पाटलांच्या घरामध्ये 2-2 3-3 बायका नांदतात, बिलकुल नांदतात. अगदी सवती सवती सुद्धा प्रेमानं एकमेकाला संसारामध्ये मदत करतात. असं आपण कित्येक उदाहरणं आपण पाहिलेली मित्रांनो. मग या एकाच परिवारावर असं एवढं मोठं टार्गेट, काल कुठंतरी धनंजय मुंडेंचं हे ऐकून मला सुद्धा थोडंसं व्यथित झालं मित्रांनो की हे गेली 60 दिवस धनंजय मुंडे साहेब झोपत कसे असतील? गेली 60 दिवस की ज्या हत्येशी यांचा कोणताही संबंध नाही असं ते सांगतात आणि त्यांचा संबंध आहे असं सुरेश धस सांगतात किंवा इतर मंडळी प्रकाश सोळंके सांगतात, संदीप क्षीरसागर सांगतात, या अशी त्यांच्याच पक्षातले काही आमदार लोक सांगतात की त्यांचा काय हात आहे. पण हे प्रकरण सुरू झालंच कुठून? तर हे प्रकरण सुरू झालंच मुळात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखची हत्या, ते आता येऊन थांबले करुणा मुंडेपर्यंत. वेळच्या वेळी फोकस बदलत होता, वेळच्या वेळी फोकस बदलत होता मित्रांनो.
प्राजक्ता माळीची एंट्री झाली, नामदेव शास्त्रीची एंट्री झाली. अशी वेगवेगळी कॅरेक्टर्स या संपूर्ण 2 महिन्याच्या या कालावधीमध्ये या प्रकरणामध्ये आले आणि एक मीडियाला, चॅनल्सला एक खमंग अशा बातम्या मिळायला लागल्या. पण याच्यातून या बीड जिल्ह्याची बदनामी होतीये, परळीची बदनामी होतीये, अहो अख्ख्या महाराष्ट्राची सुद्धा बदनामी होतीये असं काही मला इतर राज्यातल्या मित्रांनी फोन करून सांगितलं. क्या चल रहा है बोले आपके महाराष्ट्र में, क्या चल रहा है? म्हणजे एक गोष्ट मला असं तुम्हाला जाणीवपूर्वक सांगायची मित्रांनो की याच्यामध्ये कुठेतरी हा विषय भरकटतोय का? संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळणार आहे का? खरे मारेकरी अजून सापडणार आहेत का? याच्या मागचा मुख्य सूत्रधार सापडणार आहे का? सूर्य धसाच्या भाषेतला जो आका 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 म्हणलं जातो तो आका खरा सापडणार आहे का? अजूनही कृष्णा आंधळे फरार आहे, विष्णू चाटेचा फोन गायब आहे, सुदर्शन घुले याचा फोन ओपन होत नाही. एवढे सगळे प्रश्न असताना आता हे सगळं तपास डायव्हर्स होतोय कुठे? करुणा मुंडेंकडे. म्हणजे लक्ष विचलित होत आहे. तपास त्यांच्या त्यांच्या दिशेने चालू आहे पण लक्ष विचलित होत आहे करुणा मुंडेंकडे. आणि कुठेतरी संतोष देशमुखच्या हत्येचा विषय हा भरकटतोय का काय अशी शंका आता महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागली मित्रांनो. खरं तर धनंजय मुंडेचा, करुणा मुंडेचा हा त्यांचा घरगुती वैयक्तिक विषय आहे आणि कोणाच्याही वैयक्तिक संसारामध्ये, त्यांच्या वैयक्तिक कुटुंबांच्या त्यांच्या प्रश्नांमध्ये त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात लक्ष घालण्याचं, त्यांच्या घराच्या खिडकीतून डोकावण्याचा मीडियाला कोणताही अधिकार नाहीये ना, कोणत्या महाराष्ट्रातल्या कोणत्याच व्यक्तीला अधिकार नाहीये. तो अधिकार आता जबरदस्ती काही लोक हस्तगत करून याच्यातून धनंजय मुंडेंची बदनामी सुरू आहे का असं काल त्यांच्या पत्रकार परिषदेच्या बोलण्यातून आलं. बरं, त्यांनी सांगितलं की मी संविधान मग पदावर बसलेलो आहे, त्या पदावर तुम्ही मोकळा झालो की मग आहेच, म्हणजे मग काय होणार आहे पुढे? म्हणजे हेनी यांच्यावर आरोप केली की पुन्हा हेनी यांच्यावर आरोप करा, मग मी तुझं बाहेर काढतो, तू माझं बाहेर काढ. काल करुणाताई मुंडेंनी हे सांगितले की, करुणा मुंडेंनी हे सांगितले की मी त्यांचं सगळं बाहेर काढील, 96 पासूनचा माझा इतिहास मी सगळ्या जगाला सांगेल. अहो काय गरज आहे ह्या जगाला तुमचा इतिहास ऐकायची? कारण सगळ्या या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं लक्ष फक्त एकाच गोष्टीकडे सध्या की संतोष देशमुखच्या परिवाराला हत्यारांना शिक्षा होणार आहे का नाही?
वाल्मिक कराड शक्यता वाटते मला की बहुतेक लवकरच जामीनवर बाहेर येऊ शकतात, कारण कोणताही ठोस पुरावा अजूनही सिद्ध करू शकलेत का नाही. कारण विषय सातत्यानं विषय भरकटत चालला. संतोष देशमुखच्या हत्येपासून निघालेला विषय वेगवेगळ्या वेगवेगळ्या ट्रॅकवर भरकटत भरकटत पुन्हा मधीच भ्रष्टाचाराचे प्रकरण काय, मधीच पीक विमा काय, मधीच वेगवेगळे प्रकरण काय, पुन्हा नामदेव शास्त्रीची एंट्री काय झाली, पुन्हा मग त्या हिरोईन काय आल्या, म्हणजे हे सगळं प्रकरण आता आता भ्रष्टाचारापर्यंत आलेले, आता स्प्रे पंप घोटाळामध्ये हे सगळं खरं आहे. काल अजित दादांनी सांगितलेलं आहे की कोणताही ठोस पुरावा अंजली दमानिया यांनी आम्हाला दिलेला नाही. ह्याच्यातून महाराष्ट्रातल्या जनतेने काय समजायचं? दमानिया आता इथं सांगतात की आम्ही ठोस पुरावे दिलेले आहेत, मी वारंवार त्यांना हे सगळं भेटून त्यांना दिलेलं आहे, सगळं सांगितलेलं आहे काय घडतंय बीडमध्ये. कारण बीडचं वास्तव त्या 4 दिवस जगून आलेले आहेत, परळीचं वास्तव त्या 4 दिवस जगून आलेले आहेत. पण खरं कोणाचं आहे? मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस एन्जॉय करतात कार्यक्रमांचे, त्यांची रेलचेल चालूच आहे, त्यांचं त्यांचं ट्रॅक व्यवस्थित चालू आहे. एकनाथ शिंदे शांत आहेत, काहीच बोलत नाही. महाराष्ट्रातली जनता विचलित झाली की हे घडतंय काय, आम्हाला अपेक्षित काय आहे आणि होतंय काय. धनंजय मुंडेंची बदनामी करायचा हेतुपूर्वक प्रयत्न कोण करताय? त्यांच्याच पक्षातले, त्यांच्याच महायुतीतले आमदार करतायत का? त्यांचा बीड जिल्ह्यातला अंतर्गत हा मंत्रिपदाचा सुप्त संघर्ष बाहेर आलेला आहे का? सुरेश धसांना वाटतं की हीच वेळ आहे. काल पंकजाताई सुद्धा डॅशिंग आक्रमक व्यक्तिमत्व आपल्याला दिसलं मित्रांनो. आणि करुणा मुंडेंनी सुद्धा काल एक इशारा दिलेला आहे की जर मी तोंड उघडलं, म्हणजे करुणा मुंडेंनी जर तोंड उघडलं तर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघांना सुद्धा राजीनामा द्यावा लागेल. अशी कोणती गुपितं करुणा मुंडेंकडे आहेत? अशी कोणती गुपितं करुणा मुंडे सांगणार आहेत? एक न्यायालयाने त्यांना पोटगी स्वरूपात जी काही निकाल दिलेला आहे त्याच्या बाबतीत जे काही त्यांचं यश हे सर्व मीडिया समजल्या जाते आणि रात्रंदिवस करुणा मुंडे करुणा मुंडे करुणा. अरे महाराष्ट्रात इतर विषय आहेत का नाही?
कित्येक लोकांचे मला फोन आले, म्हणजे दादा महाराष्ट्रात चाललंय काय? कित्येकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि मला सुद्धा तुम्हाला आजच्या कमेंटमध्ये हाच प्रश्न विचारायचा मित्रांनो, तुम्ही तुमच्या कमेंट्स बिलकुल जरूर लिहा. काल मला पॉझिटिव्ह ट्रोल झालेला सुद्धा कमेंट्स मी वाचल्या, माझ्या निगेटिव्ह ट्रोल सुद्धा मी वाचल्या. आणि मी कोणत्याही बाबतीत मी विचलित होत नाही, कारण मी जे काही सत्य आहे ते तुमच्या समोर सांगण्याचा सातत्यानं प्रयत्न करतोय मित्रांनो. असत्य, कुणाचा तरी खोटा आरोप, कुणाची तरी बदनामी हा आमच्या चॅनलचा बिलकुल हेतू नाही. जे सत्य आहे, जे वाटतं, जे भावतं, ज्या बातम्या क्लिष्ट करून चॅनलवर दाखवल्या जातात त्याला सोप्या भाषेत रूपांतरित करून त्याचं विश्लेषण तुमच्या समोर सादर करणे हा आमचा चॅनलचा हेतू आहे. मी वारंवार तेच सांगतो की आमच्या चॅनलचा कोणता हेतू कोणत्या राजकीय पक्षाशी संबंध नाही, कोणत्या नेत्याशी संबंध नाही, कोणत्या व्यक्तीशी निंदा नाही, कोणाची स्तुती नाही, कोणाचं. आमचं चॅनल हे आमचं वैयक्तिक, आमचं स्वतःचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो घटनेतला अधिकार दिलाय, संविधानाचा अधिकार बजावण्याचं काम लोकशाहीमध्ये आम्ही करण्याचं काम करतो. आणि मला वाटतंय, आणि तुम्हाला काय वाटतंय, खरंच विषय भडकटतोय का? खरंच विषय दुसऱ्या ट्रॅकवर चाललेला आहे का? का संतोष देशमुखचा आत्मा असाच तडफडत राहणार आहे? का संतोष देशमुखचा परिवार असाच, मी एक काल शब्द वापरला की दर दर की ठोकरे खा रहा है, भटकतोय, भेटतायत वारंवार SITच्या ऑफिसरना भेटतायत, माहिती घेतायत, काय घडतंय पुढे, कुठपर्यंत आलेला तपास, आणि अजूनही कोणताही मागबूस लागत नाहीये अशी चर्चा कानावर आलेली आहे. आणि यातूनच वाल्मिक कराड जामीन मिळेल, आणि एकदा वाल्मिक कराड जामीन मिळाले की मग सगळं काही प्रकरण थंड बस्त्यात जाईल का? आणि जोपर्यंत कृष्णा आंधळे सापडत नाही, जोपर्यंत विष्णू साठे अजून मोबाईल बद्दल सांगू शकत नाही, हे कसं शक्य आहे मित्रांनो? शंका यायला लागली महाराष्ट्राच्या 14 करोड जनतेच्या मनामध्ये शंका यायला लागली की हे फोकस बदलतोय, प्रकरण कुठं चाललंय. आणि आता विषय एक दोन दिवस झाले फक्त करुणा मुंडे, करुणा मुंडे, करुणा मुंडे, आणि त्याच्यामध्ये एक शब्द आला काल धनंजय मुंडेंच्या भाषेत बदनामिया, अंजली दमानिया यांना त्यांनी टोपण नाव दिलं बदनामिया.
आणि बदनामिया हे शब्द जरी त्यांना दिला असेल तर दमानिया ताई, अंजली दमानिया कुठंतरी विचलित होऊ शकत नाहीत, खचत नाहीत, तेवढ्या त्या स्ट्रॉंग आहेत. एवढं सगळ्या महाराष्ट्राला आता समजून चुकलं मित्रांनो. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले त्यांचे अनेक प्रकरणं अजूनही कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. कित्येकांना राजीनामा द्यावे लागलेले आहेत, कित्येकांना मंत्रिपद सोडावं लागलेली आहेत. त्यामुळे हे धनंजय मुंडेंना विसरून चालता येणार नाहीये की अंजली दमानियांना फक्त बदनामिया म्हणून मोकळं होणं जमणार नाहीये, कारण त्यांच्या प्रश्नांची उत्तरं हे द्यावीच लागतील. कारण त्यांचं वारंवार एकच म्हणणं आहे की याचा तपास होईपर्यंत तपासाच्या यंत्रणेवर कोणताही प्रभाव येणार नाही, म्हणून तुम्ही राजीनामा द्या. आणि एकदा हे याचा निकाल लागला आहे, हत्यारांना शिक्षा झाली की तुम्ही तुमच्या पदावर पुन्हा विराजमान व्हा, याच्यात कोणालाही अडचण वाटण्याचं काही कारण नाही मित्रांनो, असं दमानियाताई सांगतायत. इकडे धनंजय मुंडे सांगतात की मला वारंवार बदनाम केलं चाललं. करुणा मुंडे सांगतात की माझ्या कुटुंबावर अन्याय झालाय, मी खूप सोसलं. काल तर त्यांनी रडू रडू सगळ्या चॅनलवर सांगितलेलं आहे की मला कशा पद्धतीने टार्गेट केलं जातं, मला कशा पद्धतीने अत्याचार केला जातो. इतक्या दिवस 18 वर्ष 20 वर्षानंतर हे सगळं बाहेर येत आहे. जनता विचारते इतक्या दिवस का नाही तुम्ही सांगितलं, आणि हे विचारणं साहजिक आहे. मग त्यांनी त्याचं उत्तर दिलेलं की फक्त याच्यामधून यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात येऊ नये, यांचं सामाजिक काम धोक्यात येऊ नये, यांच्या मंत्रिपदाला कुठे बाधा येऊ नये, किंवा हे यांची चढती कमान आहे धनंजय मुंडेंची, ही कुठेतरी रोखण्याचं काम त्यांच्याच पक्षातले आमदार, त्यांच्याच माहितीतले आमदार करतायत का, अशी शंका आता महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये यायला लागली. म्हणून मला वाटतं की विषय भरकटतोय का? मी आज विषय तो घेतला का तुम्ही ट्रॅक दुसरा बदलताय? त्या तपासाच्या दृष्टीच्या बातम्या का नाही आहेत? हे तपास कुठेपर्यंत आलेला आहे, पुढे काय प्रगती झालेली आहे, हे जनतेला तुम्ही लोकशाहीत ऐकण्याचा अधिकार आहे, तर तुम्ही सांगा ना लोकांना हे काय घडते. नका तुम्ही अंतर्गत माहिती, नका तपासाच्या गोष्टी सांगून तपासावर परिणाम होईल अशा गोष्टी बाहेर येऊ नये असं आम्हाला वाटतंय, हे सांगू नका. पण कमीत कमी एवढा विश्वास तरी जनतेला द्या की गुन्हेगारांना शिक्षा ही मिळणार आहे, यामध्ये कोणालाही जामीन मिळणार नाही, असे ठाम भूमिका या सरकारनं या महाराष्ट्रातल्या जनतेला दिली पाहिजे मित्रांनो. कारण सुषमा अंधारेताई सुद्धा तेच म्हणतात की फोकस हलतोय, फोकस बदलतोय. एखादा विषय चालला की 4 दिवस तेच चालतं की, आणि त्यामध्ये संतोष देशमुखची हत्या झालेली हा विषय पत्रकारही विसरायला लागले, चॅनलही विसरायला लागले, आणि आता हळूहळू जनता सुद्धा विसरायला लागली.
त्यांना कधी न्याय मिळणार आहे? आणि हाच विषय मी आज लावून धरलेला आहे की फक्त करुणा मुंडे आणि बदनामिया, बदनामी हे नाव मी ते धनंजय मुंडेंनी इतर पक्षांनी, इतर त्यांच्या विरोधकांनी घेतलं म्हणून या बदनामी मी टायटल दिलेले मित्रांनो. अंजली दमानिया, करुणा मुंडे, ते त्यांच्या अंजली दमानिया त्यांच्या त्यांच्या ट्रॅकवर बिलकुल लढत आहेत, ते एक एक प्रकरण बाहेर काढतायत आणि त्या प्रत्येक प्रकरणाला उत्तर देण्याचं काम आता तेवढा कॉन्फिडन्स धनंजय मुंडे मधून आला कुठून, तर याला एकमेव कारण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकार पाठीशी आहे. कारण काल सुद्धा त्यांनी सांगितले की 60-59 दिवस झालं ट्रोल चालू आहे, शेवटी कधीतरी तोंड उघडावं लागेल, कधीतरी बोलावं लागेल, या भावनेतून त्यांनी काल आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आणि याचा कुठेतरी गांभीर्याने विचार या चॅनलवाल्यांनी, याचा कुठेतरी विचार या मीडियानी त्यांनी सुद्धा केला पाहिजे की आपण ह्या बातम्या किती पद्धतीने कुणाच्या कुटुंबात किती पद्धतीने आपण लक्ष घालतोय, दोषी आहेत का नाही हे न्यायालय ठरवणार आहे. ही सक्षम यंत्रणा आहे, ही चौकशा चालू आहेत, काय ते सत्य बाहेर येईल. आणि वारंवार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकच सांगतात, मी कोणाला सोडणार नाही. फक्त एक लाईन त्यांची अंडरलाईन करण्यासारखी आहे की मी कोणाला सोडणार नाही, फक्त अंडरलाईन एक वाक्य करायचंय, मग तो कोणीही असो, मग तो कोणी असो, या लाईनच्या खाली आपण अंडरलाईन करा. म्हणजेच याच्या मागे त्यांचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की कोणीही असो मी सोडणार नाही. हे एकच वाक्य त्यांनी शेवटपर्यंत धरलेले, ते वाक्य सार्थ व्हावं आणि खऱ्या अर्थानं फोकस न हलता असा विषय कुठेतरी भ्रष्टाचाराकर करून ते ते विषय वेगळे, ते तर त्याचे विषय होत राहतील. भ्रष्टाचाराचे, टेंडरचे प्रश्न, तळ राखणारं पाणी पिणारेच आहे, कोणताही मंत्री, कोणत्याही पक्षातला मंत्री शाहू नाही, कोणीही म्हणू नये मी फार धुतल्या तांदळासारखा आहे, हमाम में सब नंगे है, असं कोणीही सांगू नये. आणि कोणत्या पक्षाशी, कारण मी 40 वर्षाला जवळून सगळे पक्ष बघतोय मित्रांनो. फक्त मन विचलित काल काय झालं की कुठंतरी असं वाटायला लागलं की फोकस हलतोय आणि संतोष देशमुखच्या हत्येचं काय, हे तुमचं ठीक आहे करुणा मुंडे, तुमचे घरगुती प्रकरण तुम्ही मला त्रास दिला, माझं 2 लाखात कसं भागेल माझं, मग ते अजून काही चालू आहे की माझं राहणीमान फार उच्च आहे, हे विषय वेगळे आहेत. मला पोटगी 2 लाख पुरत नाही, मला 25-15 लाख, हे सगळं त्यांचा फायदा ते प्रत्येक जण आपापलं बघायला लागला, ते होणारच आहे. बरं ते होणार हा विषय वेगळा, पण विषय जो महत्वाचा जो मुख्य मी विषय धरतोय की हा विषय कुठे आहे, संतोष देशमुखच्या हत्यारांना शिक्षा कधी होणार, हा विषय महत्वाचा आहे. असे विषय भरकटून लोकांना कुठेतरी गुमराह करून तो विषय मागं पाडून विसरायला लावू नका, एवढंच मला या सगळ्या माध्यमातून सांगायचंय. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, विषय भरकटतोय का? कुठेतरी फोकस हलतोय का? तुम्ही एकंदर कालच्या न्यूज सर्व काढून बघा, मग तुमच्या लक्षात येईल. दुसरा विषयच नव्हता. प्रत्येक चॅनलवर फक्त एकच विषय, करुणा मुंडेंची कहाणी, करुण कहाणी, करुणा मुंडेंची करुण कहाणी. असं झालं, तसं झालं, तसं झालं, मला मारलं, असं झालं. हे 4 दिवस झाले चालू आहे मित्रांनो. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचा जो महत्वाचा विषय म्हणजे तो आहे की हत्यारा, दहशत, गुंडगिरी, हे भ्रष्टाचार तर सरकार निपटत, अनेक संघटना त्यामध्ये काम करते, ते होत राहील. बातम्या का बघितल्यामुळे एखाद्या तरुणाला मारणे, अजूनही तो तरुण बेशुद्ध आहे, शुद्धीवर आलेला नाही आणि पुढे काय होईल माहित नाही. डॉक्टर सांगतात प्रकृती सुधारते आहे, सुधारावी हीच इच्छा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. पण काल सुरेश धसाने सांगितलं की अजूनही आकांचा माज गेला नाही. मग आका कोण, माजले कोण? अजूनही आका सापडलेला नाही. आणि म्हणून फक्त माझं एकच आहे की फोकस हलू देऊ नका. माझी वारंवार तळमळ की संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांचा फोकस न हलता गुन्हेगारांपर्यंत आता हे सर्व चौकशा पोहोचल्यात का? त्यांच्या नार्को टेस्ट केल्या पाहिजेत आणि सत्य काय ते ह्या महाराष्ट्रात जनतेच्या समोर आणण्याचं काम या सर्व चौकशांनी करून संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे. आत्म्याला शांती त्याच्या कधी मिळेल, त्यांच्या परिवाराला समाधान कधी होईल की ज्या वेळेस मारेकऱ्यांना झालेलं नुकसान तर प्रचंड आहे, ते नुकसान कोणीही भरून काढू शकत नाही, पण कमीत कमी त्यांना एवढं तरी समाधान मिळेल की ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना शिक्षा झाली आणि मग त्याच्या आत्म्याला शांती मिळेल. आपण तीच प्रार्थना करा. आणि मित्रांनो, मी जे बोलतोय की फोकस हलतोय का, याविषयी तुमचं मत काय मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नसलं केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, स्टेटस ठेवा आणि रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलला भरभरून आशीर्वाद द्या. नमस्कार.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.